मी तुमच्या वैयक्तिक मॅटरमध्ये कधीच पडलो नाही. तुमचे वैयक्तिक सुद्धा मॅटर आले, आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही. माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. हा, बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती. फार तुम्हाला 4-5 दिवसाच सांगतो. हा, त्याचीच बायको आली होती, मला साथ द्या म्हणलं, मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो. हा, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. हा, बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही. हा, तेच ते बायकोच आहे ना त्याची. मग त्या करुणा मुंडे कोण आहेत? त्या 4 दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझं लागण ते, मला हे बोलायचं नव्हतं. त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता 4 दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागन ते माझ्याजवळ, जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे. सरळ सांगितलं बाई, बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल. पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत. कुणाच्या 40 लफडे असू नाही तर 50 असो, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हा, हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ती जोडतो लय गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती 30-35 वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या आडुंगी वार नाही करत. तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझा घर दुसरा ना कोणी संधी सोडली नसती, ध्यानात ठेव हे सुद्धा, माया लागू नको. त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतो. पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे, तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता, ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही? फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता. सांगू का शब्द देऊ, ते सांगायसारखा नाही मीडियात, इतकं घाण बोलला होता ते. बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती मागं, विरोधी पक्षनेता असताना. आपल्याला निधीला काय कमी आहे, तुम्ही एक व्हा फक्त. फडणवीसची काय माय येली, पंतप्रधानाची काय माय येली, हे जमतं का? हे जमतं? याला काय म्हणतात? फडणवीस साहेब विसरले काय ते? मग माझ्या संग डोकं लावू नको भाऊ तू, आणखीन बी तुला सांगतो, तू माझ्या नादी लागू नको, लय बाखळा काढील.
तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी, तुमच्यावरती बोललोय. आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही, अजिबात पडत नाही. तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय. तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता, तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे, हे लक्षात ठेवा.
शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर EWS शिवाय दुसरा पर्याय नाही, हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं. कशाला त्या बिंडोकाच्या काय काय कारण आहे काय? म्हणजे आमचं तर काय घरदार काढलं, I my बहीण काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत. माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे, हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा म्हणून चष्मा घातलाय. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा, पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे ना. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा, मग त्यांना जगत्याला वाटत असल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो. म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई, ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने EWS घ्यावं, 10% वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत, आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी 25 वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे. पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा नुसतं बघत बसणार नाही, हे आज निश्चित सांगतो. आणि कृपा करून मी जसं सांगितलं रात्री 2 वाजता फोन आला मला, तसं आपल्याला सुद्धा सांगतो, कुणाला घाबरायचं, कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब, हाके साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा. दसऱ्याचा मेळावा संपला रे संपला की ते म्हणले धनगराचं आरक्षण 94 ला जे भटक्यात दिले काढून टाका, 94चा GR रद्द करा. ह्याला GR तरी कळत असेल नीट.
धनगराचं काढा म्हणला, पुन्हा म्हणला वंजाऱ्याचं बी काढा 2%. अरे काय काढा, अरे द्यायचं सांगा, न्यायानं हक्काचं मागायचं सांगा. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचं आहे, काही बोलून जमणार नाही. काही दिवस माणसं तुम्ही एडे करताल, पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं आज ना उद्या हे कळणार आहे. त्यामुळे आज व्यासपीठावर उपस्थित आम्ही सगळेजण या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय, तुम्ही घ्या. आपसातले तंटे बाजूला ठेवा.